तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
आप्पाचीवाडी हालसिद्धनाथाची भाकणूक हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न. तंबाखूचा बंबाखू आणि उसाचा काऊस होईल. श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथे हालसिद्धनाथाची भाकणूक संपन्न. शेतकरी वर्ग कायम चिंतेत राहील, विचार करेल. तंबाखूची पेंडी मध्यम पिकल, तंबाखूचा बंबाखू होईल, उसाचा काऊस होईल. माईचं लेकरू माईला ओळखणार नाही. महागाईचा भस्मासूर सुटेल. सामान्य माणसाला जगणं मुश्किल होईल. पैशाच्या जोरावर न्याय मिळणार नाही. उन्हाचा पावसाळा, पावसाचा उन्हाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचे पीक होईल. दुष्काळ पडेल. मेघराजाची तुम्ही वाट बघशिला. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा आहे. 12 वर्षाचे बालपण खेळत राहील. 24 वर्षाचा तरुण पण काबाड कष्ट करील. 34 वर्षाचं म्हातारपण येईल. विज्ञानाची प्रगती मनुष्याला घातक होईल. उगवत्या सूर्याला मोठं संकट पडलंय. चंद्र सूर्याची आकाशात टक्कर होईल. 3 महिन्याचं धान्य पिकल, तांबडी रास मध्यम पिकल, मोलन विकल, घरी धान्य तो शहाणा होईल. अशी भाकणूक हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाली.
बाबा धरतो धुळसे दाया बाबा धरतो हे गडे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.